आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भटकंती या सदरमध्ये आपल्यासाठी यावेळेचं एक आगळं वेगळं आध्यात्मिक महत्व असलेलं, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्व असलेलं हे ठिकाण आहे वाशिम जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यातील पिंपरी. या गावाचं नाव आणि या गावाची ओळख पिंपरी मारुती असं त्याला केलं जाते, असं त्याचं संबोधन आहे. यावरून याचं महत्व आपल्याला लक्षात येईल. संपूर्ण वर्षभर हनुमानाशी संबंधित जे काही या ठिकाणचे कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी होतच असतात, परंतु विशेष करून हनुमान जन्मोत्सवाचा जो एक आगळा वेगळा या ठिकाणी सोहळा पाहायला मिळतो. पंचक्रोशीतील नव्हे तर दूरदूरचे लोक भाविक या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी येत असतात या मंदिरामध्ये, या संस्थेमध्ये. या मंदिराचं अस्तित्व कधीपासून आहे हे सांगणं कठीण आहे, कारण की अगदी लहान मूर्तीपासून तर मोठ्या मूर्ती, भव्य मूर्तीपर्यंतच या मंदिराचं अस्तित्व आपल्याला दिसून येते. या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या इच्छेला पावणारं हे मारुती आहे असं या परिसरातील भाविकांमध्ये श्रद्धा आहे. हेच कारण आहे की ज्यांची आपली इच्छा पूर्ण होते तर या ठिकाणी गाडा ओढण्याची देखील परंपरा आहे. अत्यंत उत्साहाने, अत्यंत आध्यात्मिक पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने येथील उत्सव साजरा होतो. विशेष करून हनुमान जन्मोत्सव ज्यावेळेस असतो त्या ठिकाणी या ठिकाणी खूप मोठी यात्रा असते, एक दिवसाची यात्रा असते.
मानोरा अकोला मार्गाच्या मुख्य मार्गाहून आपल्याला पिंपरीकडे जाण्यासाठी देवठाणा या साईड मार्गाने जावं लागते. हे मार्ग आपलं आपण जे पाहत आहोत या ठिकाणी होणारा पिंपरीचा एक अद्भुत सोहळा हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्तानं इथं होत असतो. भटकंतीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत त्या सोहळ्याचं प्रक्षेपण आम्ही देणार आहोत. अत्यंत मनोरम असा निसर्ग आहे. विशेष बाब अशी की सध्या उन्हाळा असते, म्हणजे हनुमान जन्मोत्सवाच्या वेळेला, पण याच मार्गानं जेव्हा आपण पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जातो, अद्भुत नयनरम्य दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. छोटे छोटे रस्ते असल्याच्यानं रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवळीने दाटलेला हा परिसर असतो. पर्वतरांगेच्या मध्ये छोट्या छोट्या काही ठिकाणी असलेले जे इमारतीचे थोडे थोडे काम आहे, काही झोपड्या आहे, शेतीवाडे आहे, यामुळं हा परिसर अत्यंत नयनरम्य असं झालेला आहे. छोटे छोटे नागमोळी वळण रस्ते त्याला अधिकच आकर्षक आणि या परिसराला सुंदर बनवतात. गावाच्या वेशीवरील धरणाच्या काठावर हे मनोरम असं मंदिर आहे. त्याच ठिकाणी मुख्य प्रवेशद्वार देखील आपल्याला पाहावयास मिळतो.
या ठिकाणचं सर्वात महत्त्वपूर्ण आणि पारंपरिक पद्धतीने सुरू असलेला वर्षानुवर्षापासूनचा हा गाडा ओढण्याची परंपरा या मंदिराची, या संस्थेचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. भाविक मोठ्या आस्थेने, मोठ्या भाविक भक्तीने हा गाडा ओढत असतात.
घेऊन या रस्ता अडवा. हमारी मांग पुरी करो. आता लोक रस्ता अडवते. मराठी.
कीर्तन, भजन, पूजन, आरती झाल्यानंतर या ठिकाणी सुरू होते मग महाप्रसादाचा कार्यक्रम. हजारो लोक यामध्ये महाप्रसादाचा लाभ घेत असतात.
गोपाल कृष्ण भगवान की, बजरंग.
गुरुदेव से या स्वर्गमय संसार हो, अति उच्चतम जीवन बने, परमार्थमय व्यवहार हो. ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है. गुरुदेव यह आशीष दे, जो सोचने का फर्ज है. हनुमान महाराज की जय.
नमस्कार, मी पंकज काटे, पिंपरी हनुमान येथील मारुतीचे देवस्थान. पिंपरी हनुमान हे गाव मारुतीच्या नावाने ओळखले जातात. आज इथे हनुमान जयंती महोत्सव चालू आहे आणि दरवर्षी इथे हनुमान जयंती दूर दुरून भक्त येतात आणि हनुमान जयंती हे वेगळ्या पद्धतीने केली जाते. आणि वर्षभर इथं जर महिन्यात पौर्णिमेच्या पौर्णिमेला इथं प्रसाद असतो.
पिंपरी या गावाची ख्याती पिंपरी हनुमान या नावानेच आहे. गाव आमचं हनुमानजीच्या नावाने ओळखले जाते. आमच्याकडे दर पौर्णिमेला इथे पंगत उत्सव होतो आणि दर हनुमान जयंतीला या ठिकाणी हजारोच्या संख्येमध्ये भाविक उपस्थित राहतात आणि या ठिकाणी गाडे ओढण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. नंतर महाप्रसादाचा या ठिकाणी हजारोच्या संख्येमध्ये भाविक लाभ घेतात. अशा प्रकारचा हा आमचा हनुमान जयंतीचा सोहळा अद्भुत असतो. खेड्यापाड्यातून, आजूबाजूला मोठमोठ्या शहरामधून या ठिकाणी भाविकांची उपस्थिती असते.
या ठिकाणी आपल्याला आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि या परिसरातील ग्रामीण भागातील एक दर्शन पाहायला मिळेल. एक प्राकृतिक आनंद घेण्याचा या ठिकाणी आपल्याला एक मौका मिळेल. एक वेळा अवश्य भेट द्यायला काही हरकत नाही. अशाच प्रकारच्या विविध माहितीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.